केंद्र सरकारकडून पुन्हा एकदा मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षात जीएसटी प्रणाली लागू झाल्यानंतर दरवेळी छोटे मोठे बदल झाले, पण यावेळेस बदल मोठ्या पातळीवर होणार असल्याची चर्चा आहे. सध्या पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के असे चार मुख्य स्लॅब लागू आहेत. या वेगवेगळ्या दरांमुळे ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण होतो, तसेच वस्तूंच्या अंतिम किमतीवर परिणाम होतो. याला सोपे करण्यासाठी आता सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता सरकार फक्त दोन स्लॅब पाच टक्के आणि अठरा टक्के ठेवण्याच्या तयारीत आहे, तर लक्झरी आणि हानिकारक वस्तूंवर चाळीस टक्के कर लागू होईल. या निर्णयाचा थेट फायदा रिअल इस्टेट क्षेत्राला होणार आहे. सध्या सिमेंटवर अठ्ठावीस टक्के, स्टीलवर अठरा टक्के, पेंटवर अठ्ठावीस टक्के आणि टाईल्स सॅनिटरी वेअरवर अठरा टक्के जीएसटी आकारला जातो. या उच्च दरांमुळे घर बांधकामाचा खर्च प्रचंड वाढतो आणि परिणामी घरांच्या किमतीही आकाशाला भिडतात. तज्ज्ञांच्या मते जर जीएसटी स्लॅब सोपे झाले आणि इनपुट tax क्रेडिट पुन्हा सुरू झाला तर घरांच्या किमतीमध्ये दोन ते चार टक्के घट होऊ शकते. modi सरकारने यावर्षीच्या अर्थसंकल्पात आधीच बारा लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करून सर्वसामान्यांना दिलासा दिला होता. त्यानंतर रिझर्व्ह बँकेने व्याजदर कमी केले आणि आता जीएसटी दरामध्ये बदल झाल्यास मध्यमवर्गीयांचं घराचं स्वप्न साकार होण्याची शक्यता अधिक वाढणार आहे. या बदलांमुळे कर प्रणाली अधिक पारदर्शक, सोपी आणि ग्राहकांसाठी फायदेशीर होईल असा सरकारचा दावा आहे. modi सरकारने आखलेला हा मोठा निर्णय जर सप्टेंबरमध्ये अंतिम झाला तर घर बांधकामाचा खर्च कमी होऊन लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे.